संपलीनं आत्ता पाणी येत नाही असं नाही गेल्या वर्षभरापासून दावडीला खूप पाण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे आम्ही दोन वेळा आम्ही स्वतः इथं लेखी पत्र दिलं उपोषणाचं मला लेखी त्यांनी मग पत्र दिलं का तुम्ही उपोषण करू नका तुम्हाला सकाळी चार तास संध्याकाळी तीन तास खूप दृष्टीने पाणी देणार पण ते काही दोन दोन वेळा लेखी दिलं पण त्याप्रमाणे ते काही वागले नाही त्याच्यानंतर पुन्हा आम्ही एक गणपतींच्या अगोदर एक मोर्चा आणला होता भर पावसात होता तेव्हा त्यांनी पुन्हा आश्वासन दिलं का तुम्हाला रेग्युलर आम्ही पाणी देणार आम्ही असंच बुस्टर लावणार आहे असं तिथं वॉल लावणार आहे आणि तो गावडी गावाकरता पुरेसा पाणी देणार कुठल्याही प्रकारचे गुरु आश्वासन हे पाळत नाही आणि त्यामुळं आज नाईलाच असतो ह्या आमच्या परिसरातले जो शारदा नगर म्हणून आहे ते शारदा नगर आणि दावडी परिसरात उंगा पाण्याचा प्रश्न आहे तर चार चार दिवसांनी पाणी तोही एक एक तास एक तास पाणी येतो आणि अत्यंत गंभीर परिस्थिती अशी हे झालेली काही लोकांची तर निव्वल पगाराचे पगारा ते पाणी टँकर विकत घेऊन त्याच्यावर आहे झालेले आहेत लोक आणि त्यामुळं ना इलाज असतो आज आज सर्व सर्व नागरिकांच्या वतीने आज इथे यमाजीश्वर मोर्चा आणण्यात आला आणि ह्या मोर्चामध्ये आम्हाला आज लेखी आश्वासन दिलं आहे ते लेखी आश्वासन आत्ता हे जवळजवळ लेखी आश्वासन दिलं आम्हाला एक चौथी वेळ आहे आणि ह्या आश्वासनं जर त्यांनी पाळलं नाही तर त्याच्यानंतर लोकांचा संयम सुटला जाईल आणि त्याच्यानंतर लोक नागरिक जो का निर्णय घेतील ते ना जो काय निर्णय घेतील नागरिक आणि त्याच्याने जे काय त्याचे परिणाम होतील त्याची पूर्ण जबाबदारी ही एम आय डी सीचे अधिकारी आणि के डी एम सीच्या अधिकाऱ्यांची असणार त्यानंतर कुठल्याही लोकांनी निर्णय घेतला तर आम्ही त्यांच्या पाठीशी असणार आणि त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारे रोखू शकणार नाही कारण पाण्या तुम्हाला माहीत आहे आज पाणी जीवन जी आहे आणि या पाण्याचं तुम्हाला महाराष्ट्रात आधी आपलं डॅम बघितलं तीन तीन वेळा ओव्हरफ्लो झालं पाणी सोडलं आणि तरी तिथे गावलेला पाण्याचा प्रश्न म्हणजे तुम्हाला वारंवार तुम्हाला लेखी रास्ता रोको असेल उपोषणाचा दोन वेळा आम्हाला बसून दिला उपोषणाचा असेल किंवा रास्ता रोको असेल जे काय ना, ना नागरिक जो काही जन नागरिक घेतील आणि घेतील त्यांच्या पाठीशी आम्ही असणार आणि त्याप्रमाणे आम्ही पाण्यासाठी ही परिस्थिती काय आता ह्या दिपोलीमध्ये आहे असे नाही मागचे सहा ते बारा महिने यांनी आता सांगितलं नगरसेवकांनी बारा महिन्यापासून ही परिस्थिती आहे फक्त टेम्पररी काहीतरी करतात एक दिवस पाणी येतं पुन्हा दोन तीन दिवसांनी परिस्थिती तशीच आताही त्यांनी आम्हाला लेटर दिले सगळं केलंय पण आम्ही त्याच्यावर समाधानी नाही जर खरोखर त्यांनी प्रेशर मेंटेन केलं नाही आणि गावामध्ये पाणी आलं नाही तर जनता हा सर्वपक्षीय मोर्चा आहे इथे कोणता पक्ष वगैरे नाही सर्व पक्ष आहेत इथे गावातले जे जे पक्ष आहेत ते सर्व पक्षीयांचा मोर्चा इथे आहे आणि ह्याच्यापुढे लोक आजही ऐकायला तयार नव्हते पण आम्ही त्यांना शांत केलेले पण जर एम आय टी सीने याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही आणि जर पाणी पोचवलं नाही तर जनता नंतर काहीही करेल आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू मग रस्ता शब्द दिलेला आहे जर तो हा शब्द त्यांनी नाही पाळला आता ह्या एम आय डी सीच्या ऑफिसला आपण टाळा मारूया आणि इथंच उपोषणला बसणार अमरण उपोषण करणार सगळ्या दावडीवाशी मिळून शिनी इथं आम्ही सगळे उपोषणला बसणारे एकही आपला